दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या रविवारी माढा लोकसभा मतदारसंघात तीन ठिकाणी जाहीर सभा घेणार आहेत. दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी वाकाव तालुका माढा या ठिकाणी एक सभा होती आहे. तर दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी सांगोल्यामध्ये नेहरू चौकामध्ये सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. तर संध्याकाळी साडेचार वाजता अकलूज येथे विजय चौकात त्यांची सभा होणार आहे. अकलूज हे मोहिते पाटील यांचं गाव आहे आणि येथीलच धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपचा त्याग करून शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधामध्ये अर्ज भरलेला आहे, उमेदवारी दाखल केली आणि ते निवडणूक लढवत आहेत. आणि त्याच अकलूजमध्ये देवेंद्र फडणवीस हे दुपारी साडेचार वाजता सभा घेणार आहेत. दरम्यान सोलापूर जिल्ह्यामध्ये पुढील दोन तीन दिवस भाजपचे वरिष्ठ नेते येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकोणतीस रो एकोणतीस एप्रिलला सोलापूरला आणि तीस एप्रिल रोजी माळशिरस येथे सभा घेणार आहेत. तत्पूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तीन ठिकाणी सभा घेत आहेत. माढा लोकसभा मतदारसंघ हा हॉटस्पॉट आहे. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजप सोडून पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि उमेदवारी दाखल केली. यामुळे अनेकांनी भाजप सोडली आहे, यात म्हणजे अनेक नेत्यांनी महायुतीमधनं बाहेर पडत धैर्यशील मोहिते पाटील यांची साथ केलेली आहे. दरम्यान गेल्या दोन तीन दिवसापासून फडणवीस यांनीही आता चाणक्य नीतीचा वापर केलेला आहे. माळशिरस तालुक्यासह विविध भागात अनेक नेते त्यांनी गळाला लावलेले आहेत. येत्या दोन दिवसामध्ये हे सगळं दिसून येईल की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीशी मोठी ताकद उभी राहिलेली असेल. अनेक नवीन नेते म्हणजे जिल्ह्यातले जे नेते आहेत ते सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करू शकतात. अकलूजमध्येही काही महत्त्वाच्या नेत्यांच्या गाठीभेटी देवेंद्र फडणवीस हे घेणार आहेत आणि त्यांना भाजपमध्ये वळवण्याचा प्रयत्न करतील. याचबरोबर माढा लोकसभा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातीलही काही नेत्यांचा भाजपमध्ये या काळात प्रवेश होऊ शकतो. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांचे सोलापूर जिल्हा दौरा पाहता माढा लोकसभा मतदारसंघातील जे नेते आहेत महायुतीमध्ये, ज्यामध्ये आमदार बबनदादा शिंदे, शहाजीबापू पाटील, जयकुमार गोरे, संजय मामा शिंदे, गोपीचंद पडळकर, prashant paricharak, Sadabhau Khot, Jaywantrao Jagtap, Shivajirao Sawant sir, Rashmitai Bagal यांच्यासह अनेक जे दिग्गज नेते माढा लोकसभा मतदारसंघातले ते सगळे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. त्यांच्या सभांना त्यांची उपस्थिती असणार आहे. त्यामुळं आता गेले मागील दोन दिवस शरद पवार यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघ, सोला सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये सभा घेतल्या होत्या धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकरता आणि काल प्रणिती शिंदे यांच्याकरता. तर आता देवेंद्र फडणवीस आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याही सभा होणार आहेत. त्यामुळं भाजप म्हणजे भाजपमध्ये आता सध्या उत्साहाचं वातावरण आहे.